लक्षात घ्या, ब्रिटिशांनी भारतामध्ये एकूण चार ते पाच महत्वाच्या जमीन सुधारणा धोरण आखले. त्यापैकी एक आहे इजारा व्यवस्था. इजारा व्यवस्था वॉरन हेस्टिंगच्या काळामध्ये निर्माण झालं आणि लक्षात घ्या, सतराशे बहात्तर पासून सतराशे त्र्याण्णव या काळामध्ये ही व्यवस्था होती. इजारा महसूल व्यवस्थेमध्ये जमिनीचे पट्टे ठेकेदारांना दिले जायचे, म्हणून याला ठेका पद्धत, बोली पद्धत अथवा लिलाव पद्धत या नावाने पण संबोधलं जायचं. यानंतरची महसूल व्यवस्था आहे ती म्हणजे कायमधारा. लक्षात घ्या, लॉर्ड कॉर्नवॉलिसनं सतराशे त्र्याण्णव ला कायमधारा महसूल व्यवस्था बंगाल, बिहार आणि ओरिसा या प्रांतामध्ये लागू केली. लक्षात घ्या, कायमधारा व्यवस्थेअंतर्गत टॅक्स हा फिक्स स्वरूपातील होता आणि त्याचबरोबर सूर्य मावळण्याच्या आत निश्चित केलेला टॅक्स ही त्या ठिकाणी जमीनदाराला कंपनीमध्ये पे करणं गरजेचं होतं, म्हणून या व्यवस्थेअंतर्गत सूर्यास्त पद्धत देखील या ठिकाणी लागू केली गेली. यानंतर होती एक रयतवारी व्यवस्था. लक्षात घ्या, अलेक्झांडर रीड आणि थॉमस मनरो यांनी रयतवारी व्यवस्था दक्षिण भारतामध्ये सन अठराशे वीस साली या ठिकाणी लागू करण्यात आली. लक्षात घ्या, या व्यवस्थेमध्ये मध्यस्थी वर्गाचं उच्चाटन करण्यात आलं, थेट शेतकऱ्याकडनं टॅक्स वसूल करण्याचं धोरण इंग्रजांनी या ठिकाणी घेतलं, म्हणून सरकार आणि प्रजा यांचे संबंध या व्यवस्थेअंतर्गत वाढीस लागले. त्यानंतर आहे ते म्हणजे महलवारी व्यवस्था. लक्षात घ्या, महलवारी व्यवस्था अठराशे बावीस ला उत्तर प्रदेश, पंजाब आणि त्याचबरोबर या ठिकाणी हरियाणा या भागामध्ये लागू करण्यात आली आणि या व्यवस्थेचा जनक होता तो म्हणजे होल्ट मॅकेन्झी. होल्ट मॅकेन्झीने ही व्यवस्था लागू केली. आता लक्षात असू द्या, मुंबई प्रांतामध्ये बाउन्स्टर एल्फिन्स्टन जेव्हा मुंबईचा पहिला गव्हर्नर बनला तेव्हा त्याने मौजेवारी व्यवस्था मुंबईमध्ये लागू केली. लक्षात असू द्या, रयतवारी आणि महलवारी यांच्या संगमातून ही मौजेवारी व्यवस्था लागू करण्यात आली अठराशे बावीस पासून.